रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने केले दुर्गामाता मंदिराचे सुशोभीकरण. मंदिर समितीच्या व्यवस्थापकांनी मानले थोरात यांचे आभार. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या विकास कामातून प्रभागातील नागरिकांना दाखवून दिलं की विकास काय असतो. त्यांनी नागरिकांना रस्ते, पाणी, गटर या मूलभूत सुविधा देऊन देखील प्रभागातील मुलांसाठी, नागरिकांसाठी ग्रंथालय, बुद्धविहार, शाळा, हॉस्पिटल या सर्वांची उभारणी देखील केली. भौतिक सुविधा सोबतच शैक्षणिक सुविधा देखील व आरोग्य सुविधा देखील त्यांनी नागरिकांपर्यंत पोहोचवल्या आहेत.
त्यांनी प्रभागातील अनेक मंदिरांचे सुशोभीकरण स्वखर्चाने करून दिलं आहे. प्रभाग वीस मधील कोल्हापूर चाळीतील दुर्गामाता मंदिर येथील व्यवस्थापकांनी मंदिर सुशोभीकरणाबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याशी बातचीत करून मंदिर सुशोभीकरणासाठी मागणी केली होती. पण महानगरपालिकाकडून मंदिरांना निधी देता येत नसल्याने योगेंद्र थोरात यांनी त्यांच्या स्वखर्चाने मंदिराचे सुशोभीकरण करून पेव्हिंग ब्लॉक देखील बसवून दिले आहेत. त्यामुळे मंदिर समिती व्यवस्थापकांनी सुशोभीकरण झाल्यानंतर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या हस्ते उद्घाटन केलं. दुर्गामाता देवीची आरती करून सुशोभीकरण करून दिल्याने शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. नागरिक आणि मंदिर समितीकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
माता मंदिर ते- तेलुगू समाज पंच कमिटी, येवला कोल्हापूर चाल, मिरज. साहेब, हे देवस्थान अठ्ठावन्नमध्ये बांधले गेले होते साहेब. तेव्हा पूर्वी मातीचं जे जीर्णाचं होते. आता ते आर सी बिल्डिंग झाले, खाली ब्लॉक ब्लॉक सगळे सिमेंटचे, कॉन्क्रीटचे थोरात साहेबच्या वतीने झालेले आहे साहेब.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.